श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात भगवान शंकर यांना देवांचे देव महादेव संबोधलं जातं. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी एकादशीला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे भगवान शंकराच्या पूजेसाठी प्रदोषाला महत्त्व आहे. प्रदोष व्रत सोमवारी येत असेल तर श्रेष्ठ योग मानला जातो, त्यामुळे ते सोमप्रदोष व्रत म्हणून ओळखलं जातं. यावर्षी प्रदोष व्रत फेब्रुवारी महिन्यात सोमवारी केले जाणार आहे. प्रदोष व्रत भगवान शंकरांना समर्पित आहे. अनेक जण आपल्या जीवनातील समस्यांवरती मात करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी सोमप्रदोषाचे व्रत करतात. असं मानलं जातं की जी व्यक्ती सोमप्रदोषाचे व्रत पूर्ण नियमाने करते तिच्यावरती भगवान भोलेनाथांची कृपा राहते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोमप्रदोष व्रताचा शुभ मुहूर्त काय आहे, पूजेची पद्धत काय असणार आहे. तर तुम्ही प्रथमच हे व्रत करत असाल तर सोमप्रदोषाचे व्रत कसे पाळावे या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोमप्रदोष व्रत हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सोमप्रदोष व्रत मुलांच्या सुखासाठी, लवकर विवाह आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी पाळले जाते. सोमप्रदोष व्रत कसे पाळावे, पूजा मुहूर्त काय असणार आहेत आपण जाणून घेऊया. हिंदू दिनदर्शिकेनुसार सोमवारचे व्रत हे दहा फेब्रुवारी रोजी ठेवण्यात येणार आहे. तर त्रयोदशी प्रारंभ दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्रयोदशी तिथी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांनी संपेल. प्रदोष पूजा मुहूर्त आहे संध्याकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटे ते रात्री आठ वाजून चौतीस मिनिटांपर्यंतचा. तर हा कालावधी दोन तास अडीच मिनिटाचा आहे. दिवसाची प्रदोष वेळ आहे संध्याकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटे ते रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटाचा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळीनंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवपरिवारासह सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करावी. उपवास ठेवायचा असेल तर हातात पवित्र पाणी, फुले आणि अक्षता ठेवून व्रत ठेवण्याची प्रतिज्ञा करायची आहे. भगवान शंकराची मूर्ती किंवा फोटो आपल्याला माता पार्वतीबरोबर असलेला फोटो स्थापित करायचा आहे. यानंतर गंगाजलाने आपल्याला मूर्ती किंवा फोटो स्वच्छ करायचा आहे.
तर इथे अक्षतांवरती या फोटोची आपल्याला सर्वप्रथम स्थापना करायची आहे. पूजा करण्यापूर्वी आपल्याला उजव्या हातावरती थोडेसे पाणी आणि तांदूळ घेऊन मनामध्ये या व्रताची निर्विघ्न पूर्तता व्हावी यासाठी आपल्याला कामना करायची आहे. तर आपल्याला कोणत्याही जवळच्या शिवमंदिरात जाऊन आपण शिवलिंगावरती बेल, अक्षता, दीप, धूप, गंगाजल, फुलं आणि मिठाई अर्पण करून तिथेही आपल्याला पूजा करायची आहे. व्रत पुरुष स्त्री कोणीही करू शकतं. इथे सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत अभिषेक घालून पूजा करायची आहे. तर तुम्ही देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची पूजा केली असेल तर अशी वेगळी पूजा करण्याची गरज नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून पंचेचाळीस मिनिटांआधी व सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिटांनंतर पर्यंतचा काळ हा प्रदोष काळ मानला जातो. प्रदोष काळात महादेवांचा अभिषेक करून बेलपत्र अर्पित करायचा आहे. शिवमंत्राचा जप करायचा आहे. जप केल्यानंतर प्रदोष व्रतकथा ऐकायची आहे आणि नंतर आरती करून कुटुंबासह प्रसाद वितरित करायचा आहे. यानंतर महामृत्युंजय मंत्राचाही आपण जप करावा. या दिवशी आपण भगवान शंकराच्या मंदिरात किंवा देवघरात बेलपत्र, धूप, अक्षता, गंगाजल आदीने भगवान शंकराची पूजा करावी. पंचामृताने अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र, धोत्र्याचे फूल, कनेरचे फूल, धूप, दीप, फळ, पान, सुपारी आदी अर्पण करावी. पूजेदरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून शिवचालिसा आपल्याला पाठ करायचा आहे. शेवटी भगवान शंकराची आरती करावी. तर या दिवशी भगवान शंकराचा अभिषेक, रुद्राभिषेक याला शृंगार याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी भगवान शंकराचा अभिषेक, रुद्राभिषेक आणि शृंगार याला विशेष महत्त्व आहे. या व्रताच्या प्रभावाने लग्नातील अडथळे दूर होतात. याशिवाय भगवान शंकराचा दुधाने अभिषेक करत फुलांची माळा अर्पण करायची आहे. त्यामुळे संतती सुख, धनलाभासह करिअरमध्ये सुद्धा यश मिळते. अशा पद्धतीने केलेली पूजा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असल्याची मान्यता आहे. प्रदोष व्रत पाळण्याचे पूर्ण लाभ तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा ते पूर्ण विधिपूर्वक पाळले जाते. प्रदोष व्रतादरम्यान कोणत्या गोष्टी लक्षात ठेवावे आपण जाणून घेऊया. तर प्रदोष व्रतात मनाची शुद्धता ही महत्त्वाची असते. त्यामुळे मनात वाईट विचार आणू नका, तसेच कोणाला शिवीगाळ करू नका. प्रदोष व्रतात दिवसभर उपवास ठेवायचा आहे आणि प्रदोष काळात पूजा केल्यानंतरच फळे खायची आहेत. यानंतर चतुर्दशीच्या दिवशी पूजा करून उपवास सोडायचा आहे. प्रदोष व्रताच्या पूजेच्या वेळी कथा वाचायची आहे. प्रदोष व्रतामध्ये आपल्याला मिठाचे सेवन करायचं नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी नखे आणि केस कापू नये, तसेच दाढीसुद्धा करू नये.
प्रदोष व्रत करणाऱ्या भक्तांनी पूजा करताना तुळशीपत्र, केतकीचं फूल, कुंकू, हळद भगवान शंकरांना अर्पण करू नये. याशिवाय भगवान शंकराचा अभिषेक शंखाने करू नये. प्रदोष व्रत ठेवणाऱ्या भक्तांनी या दिवशी अन्न, मीठ, लाल मिरचीचे सेवन करू नये. तर या दिवशी पूजेच्या वेळेचे भान ठेवले पाहिजे. पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी विष बाहेर आले तेव्हा महादेवाने जगाला वाचवण्यासाठी ते भयंकर विष प्यायले. हे विष इतके प्रभावी होते की ते प्यायल्यानंतर महादेवांचा घसा निळा पडला आणि विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या अंगात असह्य जळजळ होऊ लागली. तेव्हा देवांनी महादेवांचा मत्सर जल, बेलपत्र इत्यादींनी कमी केला. महादेवाने विष पिऊन जगाला विषाच्या प्रभावापासून वाचवले होते. त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवाचे ऋणी झाले. ही घटना घडली ती वेळ त्रयोदशी तिथी आणि प्रदोष काळात घडली, म्हणून या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. संध्याकाळी शिवमंदिरात जाणे आणि अभिषेक करणे हा प्रदोष परंपरेचा भाग आहे. तर प्रदोष काळात नंदी बैलाची सर्वत्र पूजा केली जाते. प्रदोष म्हणजे पापांचे शुद्धीकरण होय. आपल्या आत्म्याचे शुद्धीकरण करून नकारात्मक कर्म काढून टाकण्याची ही सर्व सर्वात योग्य वेळ आहे. प्रदोष व्रताचे दोन मार्ग आहेत. काही भक्त रात्री न झोपता चोवीस तास कठोर व्रत पाळतात, तर इतर लोक उपवासाच्या वेळी फक्त पाणी पितात आणि संध्याकाळच्या पूजेनंतर दिलेला प्रसाद खातात. हे भाविक दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच शिजवलेले अन्न खातात. तर प्रदोष व्रताची आणखी एक सोपी पद्धत म्हणजे दिवसा फळे खा आणि संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर शिजवलेले अन्न खाणे. प्रदोष व्रताची कठोरता खरोखरच भक्तांच्या इच्छाशक्ती आणि आरोग्यावरती अवलंबून असते. असे काही लोक आहेत जे अजिबात उपवास करत नाहीत, परंतु संध्याकाळच्या वेळी शिवाची पूजा करतात किंवा मंदिरात जाऊन तिथे पूजा करतात. भस्मलेपन या दिवशी महादेवांना करायचं आहे. बेलपत्र आणि पांढरे फूल व्हायचं आहे. धूप दीप लावून महादेवांची उपासना करून आपल्याला शिवस्तुती अथवा शिवमंत्राचा जप करायचा आहे. शंकराची आरती करून व्रतवचन आपल्याला पूर्ण करायचं आहे. आपल्या अडीअडचणी देवाला सांगून हातून कळत नकळत घडल्या गोष्टींची क्षमा मागायची आहे आणि सेवा रुजू करायची आहे. महादेव आणि माता पार्वतीला समर्पित विविध मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीची आरती करायची आहे. पूजेनंतर भक्त उपवास सोडू शकतात आणि सात्विक भोजन करू शकतात. या दिवशी कांदा, लसूण, अंडी किंवा मांसाहार या प्रकारे तामसिक अन्न खाऊ नये. तसेच दारू पिणेही टाळायचं आहे. शिवशंकर हे अत्यंत भोळे मानले जातात. सांसारिक दुःख हरण करण्यासाठी महादेवाची पूजा केली जाते. भावपूर्ण आणि मनपूर्वक श्रद्धेने शिवाची आराधना केल्यास मनशांती लागते आणि व्यवहारातील दोषही दूर होतात.
सुखाचा मार्ग दाखवणाऱ्या या देवाची उपासना करण्याचा शुभ दिन म्हणजे सोमवार आणि त्याचबरोबर प्रदोष म्हणजे सोमप्रदोष. तर या दिवशी केलेल्या भोळ्या शंकराची पूजा अनेक मनोकामना पूर्ण करणारी ठरते. त्यासाठी महादेवाची पूजा त्याचबरोबर पुढील हे तीन उपाय आणि मंत्र तेवढेच महत्त्वाचे ठरतात. स्नान झाल्यानंतर शिवलिंगाला विशेषतः गाईचे दूध अर्पण करावे. त्यामुळे तन मन धन यात निर्माण होणाऱ्या कलहाची शांती होते. महादेवांना मधाची धार अर्पण करावी. अशी धारणा आहे की त्यामुळे आयुष्यातील नोकरी आणि व्यवसाय संबंधीच्या समस्या अंत होतो. त्यानंतर जलस्नान करून महादेवाला लाल चंदन लावावे किंवा शृंगार करावा. चंदनाचा गुणधर्म शीतलता हा आहे. त्यामुळे अशी धारणा आहे की शिवाला चंदन चढवल्यामुळे आयुष्यातील शांती आणि समृद्धी नांदते. शिवधारणेतील हे तीन उपायानंतर यथाशक्ती गंध, अक्षता, फूल, नैवेद्य दाखवावा आणि पूजा करावी. यासोबतच शिवलिंगाला अर्पण केलेले दूध आणि मधाच्या चरणामृताचा आपल्याला प्रसाद ग्रहण करायचा आहे आणि भाळी चंदन लावून मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे हे प्रदोष व्रत केल्यास त्यांच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.